नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 31 ऑगस्टचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र राजस्थानमध्ये असून मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनण्याच्या हालचाली चालू झाल्या आहेत. आज राज्यात मध्यम वारे वाहतील. त्यापैकी राज्याच्या पश्चिम भागातील जिल्ह्यात वाऱ्याचा जोर थोडा जास्त राहील. तसेच आज नाशिक जिल्ह्याचा दक्षिण व पश्चिम भाग, धुळे जिल्ह्याचा दक्षिण व पूर्व भाग, जळगाव जिल्ह्याचा पश्चिम व दक्षिण भाग या दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच नंदुरबार, संभाजीनगर, तसेच धुळे, जळगाव या जिल्ह्यांच्या इतर भागात, बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर व पश्चिम भाग, वाशिम जिल्ह्याचा पूर्व उत्तर भाग, यवतमाळ जिल्ह्याचा पश्चिम उत्तर भाग, तसेच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, सोलापूर तसेच बीड जिल्ह्याचा पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच जालना, अकोला, अमरावती, तसेच वाशिम जिल्ह्याच्या इतर भागात, यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच वर्धा, भंडारा, गोंदिया, हिंगोली, परभणी तसेच बीड जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच धाराशिव, अहिल्यानगर, सांगली तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी तालुक्याच्या दक्षिण भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तालुक्याच्या उत्तर भागात एखादे दुसरे ठिकाणी थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील.
सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनत असल्यामुळे वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. महत्त्वाचे, आज ऑगस्ट महिन्याचा शेवटचा दिवस असून सदर ह्या ऑगस्ट महिन्याबद्दल मी साधारण 8 महिन्यापूर्वी अंदाज दिला होता व त्यामध्ये सांगितले होते की ऑगस्ट महिन्यात मुसळधार पाऊस पडेल असे सांगितले होते व त्यामध्ये ऑगस्ट अखेरपर्यंत राज्यातील 50% धरणे 100% क्षमतेने भरतील व 25% धरणे 50 ते 90% भरतील व 25% धरणे 50%पर्यंत भरतील असे सांगितले होते. त्याप्रमाणे सध्या राज्यात तशी परिस्थिती दिसून येत आहे. असा दीर्घकालीन अचूक हवामान अंदाज कुणीही देऊ शकत नाही याची मला खात्री आहे. हा दिलेला अंदाज माझा 100% खरा ठरला आहे. बरेच जण ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला सांगत होते की ऑगस्टमध्ये पावसाचे प्रमाण कमी राहील असे सांगत होते. माझे चारही महिन्याचे अंदाज अचूक आले आहेत. त्यामध्ये मे महिन्यातील शेवटच्या आठवड्यात होणारे डीप डिप्रेशनबद्दल तसेच जून महिना व जुलैच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत राज्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता सांगितली होती. त्याप्रमाणे तसा पाऊस पडला आहे व ऑगस्टमध्ये मुसळधार पाऊस पडला आहे. बरेच दिवस झाले उत्तर भारतातील राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडत असून त्या भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्याबद्दल मी अगोदरच सतर्क केले होते व सप्टेंबरमध्ये पण त्या भागातील अशीच परिस्थिती राहणार आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.